मित्रांनो, आपण आता बसमध्ये आलेलो आहे. आता आपण उज्जैनमधनं बाहेर पडणार आहे. आता दुसरं ओंकारेश्वरला जाणार आहे. तिथलं बी मी फिरताना लोकेशन हे सगळं व्यवस्थित दावतो. तर तुम्ही बघू शकताय सारे जण इथं बसलेले आहे. ती काय काय जण बॅगा ठेवायला लागली ती. तर मित्रांनो, तुम्ही म्हणत आजचीला इथं चादर घेऊन काय करायला लागले, तर चादर अडाव चालू आहे. एकामेकावर चादर टाकायची आणि हाणायचा. तुम्ही बघू शकताय नुसतं हाणते ती कशी.
नाही बस.
बघू अजून मार खाते.
सोड चादर डाव्याच्या.
ओ हो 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 ओ भांडण हो. फायनली मित्रांनो, आपण आलेलो आहे ओंकारेश्वरमध्ये. तर आपण इथं पाहू शकता किती भाविक आले आहेत, किती लोक किती संख्येने आलेले आहेत संध्याकाळच्या आरतीसाठी. तर आपण जाऊन पहिलं नर्मदा नदीचं दर्शन घेऊया, त्याच्यानंतर आपण मंदिरात पण जाऊ.
प्रशासन के आदेश अनुसार उस पर कार्रवाई की जाएगी।
आपण आलेलो आहे ओंकारेश्वर इथं. तर तुम्ही बघू शकता आपण नर्मदा नदीपाशी जवळ आलोया.
नाव चालक एवं नाव मालिक ध्यान देंगे, शाम 5 बजे के बाद नाव चालक एवं नाव मालिक ध्यान दे, अन्यथा उस पर कार्रवाई की जाएगी, जिसकी जवाब एवं नाव चालक ध्यान दे, शाम 5 बजे के बाद नाव संचालन बंद कर दिया गया है।
तर तुम्हाला ती जवळ नदी धावतो. चला तर मग.
कोई भी नाव मालिक एवं नाव चालक शाम 5 बजे के बाद नाव संचालन नहीं करेगा।
कुठं आलोय
हाय नर्मदेश्वर, नर्मदेश्वर गंगा माता के पास हम आए.
तरी कुठं आलं? तर आपण नर्मदा नदी इथं आलेलो आहे. तर मित्रांनो बघू शकता लय गर्दी आहे. तर आता आणि काय ह्याच्याबद्दल बोलणार आहे?
पवित्र हे गंगा खूप पवित्र आहे. या गंगेत खूप जे काय पाप वगैरे केले असेल ते सगळं धुवून जातं.
<laughs> तुम्ही पाप केला असेल तर नर्मदा नदीला येत जावा मित्रांनो, मग ओंकारेश्वरला जायचं.
संचालन करते पाया गया तो उस पर जिला प्रशासन के आदेश अनुसार कार्रवाई की जाएगी।
ए कमी
नाव मालिक एवं नाव चालक ध्यान दे, शाम 5 बजे।
ए टाक टाक.
मित्रांनो, आपण आलेलो आहे फुलावर. तुम्हाला एकदम खतरनाक व्ह्यू दावतो, जोरात दिसतोय ना. आपण फुलावर आलोय, तुम्ही त्या व्हिडिओ.
दर्शनार्थी कृपया ध्यान दें, शीघ्र दर्शन बुकिंग मंदिर की आधिकारिक वेबसाइट।
तर मित्रांनो, आपण आता निघालोय दर्शन घ्यायला. तर हे बघू शकताय रांग पुढं. चला तर मग आता दर्शन घ्यायला जाऊया. खूप जण फोटो काढायला लागले, आपण बी फोटो काढू. चला चला. तर तिकडं नाव तुम्ही बघू शकता, भरपूर नावं लागलेली आहे. तुम्ही का तर आला एन्जॉय करायसाठी तर एकदा राईड तुम्ही करत जावा. तर हे बघा तिकडं. फायनली मित्रांनो, आता देवाचं दर्शन भेटणार आपल्याला. खूप मेहनत, किती मोठी वर रांगा पाहत असशील तुम्ही, तर या रांगेतनं वर येस तुम्ही 8 ते 9 मजला असे खाली येते. त्याच्यानंतर आपल्याला देवाचं दर्शन भेटणार. तर आज जाऊया मस्तपैकी देवाचं दर्शन घेऊया, आशीर्वाद घेऊया आणि मग बाहेर येऊया. चला तर मग.
दर्शन घेतलेलं आहे आता आपण. इकडं इतकी मोठी रांग की आपल्याला काय 4-5-6 मजले खालनं वरती चढायला लागलाय. तर खूप लाईन होती, त्यातनं वर आलो, दर्शन घेतलंय. थांब ना मत ऊपर किधर है खाना रखा है. चलो आपण दर्शन घेतलंय, आता प्रसाद घेण्यासाठी निघालोय. तुम्ही बघताय आम्ही किती खूप आम्ही आटापिटा करतोय प्रसाद मिळायसाठी. तर भावांनो पळायला पाहिजे, वर कुठे तर भंडारा आहे. खराडे भाऊ दमलेले आहेत, आता आणि जास्त खाणार आहेत. त्या गोष्टी काय बोलणार काय?
काय ना, तू ब्लॉग बनतो.
आपण आता आलो, ही बघा इथं भोजनाची सगळी सोय केलेली आहे. तुम्ही केव्हा पण आला उज्जैनला तर इथं नक्की विजिट द्या. तर आता तर मित्रांनो बघू शकताय आम्ही सगळी जेवायला बसलोय. तर हे बघा इकडं आहे ती अजून अजून बाकीची पण याची आहे ती. पोट भरून खाकाळ्या. तर भावांना पळत पळत येण्याचं एकच कारण आहे, 9 वाजताही बंद होतं, त्यामुळे प्रसाद काय बी होऊन दे देवाचा गावला पाहिजे म्हणून आम्ही पळत आलो. तर आता जेवण झाले <laughs> तर आता जेवण झाले, आता आपण जाऊया बसकडं. चला.
नाही, दोघांनी संकट घ्या.
घेऊ का?
आता हे झालं की वहिनीचा नंबर आहे.
मोगऱ्याच्या गजऱ्याला मस्त सुटलाय सुगंध, मानसी सोबत आयुष्य झाले माझे. भैया चुकला. हा, तांबे पाठ काय एवढ्यात होते लगेच. हा, घेऊ का?
हा.
मोगऱ्याच्या गजऱ्याला मस्त सुटलाय सुगंध, मानसी सोबत मला मिळाला जीवनाचा आनंद.
हा. हा, वा.
वा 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 वा.
लाजवाब.
पैसे द्या 100-100 रुपये. गेलो होतो उज्जैनला, प्यायची होती मला भांग. गेलो होतो उज्जैनला, प्यायची होती मला भांग. मानसीचे डोळे बघून झालो मी हँग.
कारागिरी होते कुशल.
घेतलाय मी.
कवा घेतला?
घेतलाय मी देऊ लग्नात दिवस घेत होतो.
आणि लग्नात घेतला, आम्ही आता काय लागलो इथं.
दिवस घेत होतो.
आईला काय रे बाबा. स्वर्गातच जुळतात जन्मांतराच्या गाठी. अगं इथे काय आवाज आहे, मोठा आवाज आहे माझा.
उभा राहा म्हणजे आवाज.
जन्मभराच्या गाठी देवाने बनवले सोनाला माझ्यासाठी.
तर बघू शकता मित्रांनो, आपण फायनली आपल्या गावाकडे आलेलो आहे. खूप मस्ती मज्जा एन्जॉय केल्या, खूप भारी वाटलं. तुम्ही पण मित्रांनो वेळ काढून उज्जैन महाकाल ही सगळं फिरून येत जावा, खूप मजा येईल तुम्हाला पण. मित्रांनो फायनली आपण गल्लीत आलेलो आहे. आपली ट्रिप पूर्ण झालेली आहे. तर आपण मित्रांनी विचारूया कशी कशी त्यांची ट्रिप झाली. तर चला, कशी झाली तुमची सगळ्यांची ट्रिप? जय महाकाल. हा, चला भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. आवडला असेल blog please like share subscribe करायला विसरू नका आणि कमेंटमध्ये लिहा जय महाकाल. भेटू पुढच्या ब्लॉग.